बातमी, कोल्हापूरची आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू राही सरनोबत ही 8 वर्ष पगाराविना आहे. 2014 मध्ये राही सरनोबतची उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. पहिली 3 वर्ष पगार झाल्याच्या नंतर पुढची 8 वर्ष शासनाकडून पगारच मिळाला नसल्याचं समोर येत आहे. राहीने प्रशिक्षणार्थीचे 3 वर्ष पूर्ण केली नसल्याचं प्रशासनाकडून कारण देण्यात आलं. मात्र राही नेहमीच भारतीय टीमची खेळाडू राहिल्यामुळे प्रशिक्षणासाठी तिला वेळ नाहीये. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राही सरनोबतच्या अडचणींमध्ये आता लक्ष घातलेलं आहे.
गेली राहीला 8 वर्ष पगार मिळाला नाही हे वास्तव आहे. यामध्ये मागील काही महिन्यांपासून, 1-2 महिन्यांपासून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब स्वतः लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावायचं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि त्या दृष्टीने दर आठवड्यात नवीन जे अपडेट्स आहेत ते पण राहीला सध्या सगळं समजत आहेत त्याचे. आणि काल सन्माननीय सदस्य गोरखे साहेबांनी हा प्रश्न vidhan bhavan मध्ये खेळाडूंच्या वतीनं मांडला, तर त्यावेळी त्यांनाही शासनाच्या वतीनं हा प्रश्न मार्गी लावायचे आश्वासन मिळाले आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की लवकरच हा प्रश्न मार्गी लागेल, जो खेळाडूंच्या राहीच्या पगाराचा विषय आहे तो.
हा प्रश्न मी पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये अजितदादांकडे घेऊन गेले, साधारण 1-2 महिन्यापूर्वी. आणि अर्थातच दादांनी अत्यंत सकारात्मक अशी प्रतिक्रिया दिली, आम्हाला खूप मोठा पाठिंबा दर्शवला आणि या संदर्भातली कार्यवाही अगदी त्या क्षणी त्या दिवशी सुरूही झालेली आहे. खेळाडूंचे कष्ट, त्यांचे वेळापत्रक, त्यांना आवश्यक असणाऱ्या आर्थिक मदतीची गरज, हे सगळं लक्षात घेऊन हे प्रशासन सकारात्मक असा निर्णय लवकरात लवकर घेईल याबाबत मी खूपच आशा.